एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
रस्त्यांचे व इतर विकास कामे थांबले आहेत तर कारण कंत्राटदार यांचे आंदोलन सुरू आहे. मागील कितीतरी दिवसापासून वेळोवेळी कंत्राटदार यांनी आंदोलन करून सरकारला त्यांचा निरोप पाठवला, तरी देखील सरकारकडून दखल घेण्यात आली नाही. महाराष्ट्रातील जवळपास सर्वच विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन ग्रामीण, पाणीपुरवठा ग्रामविकास विभाग, जलसंपदा जलसंधारण सह अनेक विभागातील शासनाची विकासाची कामे करणारे कंत्राटदार यांचे देयक म्हणजे पैसे देण्यासाठी गेल्या 8 महिन्यापासून शासनाकडून निधी उपलब्ध करून दिला जात नाहीये.
असे पैसे देत नाही. कंत्राटदार एकजुटीचा. पैसे आमच्या हक्काचे, पैसे आमच्या हक्काचे.
असा आरोप राज्य अभियंता संघटना अमरावती जिल्हा यांच्यातर्फे करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर कंत्राटदार, सिव्हिल इंजिनियर आणि इतर विभागातील कंत्राटदार यांच्याकडून 19 ऑगस्ट रोजी राज्यव्यापी धरणा आंदोलन पुकारण्यात आलं आहे. राज्यातील 35 जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्यासमोर त्यांचे धरणे आंदोलन सुरू आहे. मागील काही दिवसांमध्ये कर्जबाजारीमुळे सांगलीच्या एका कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली. त्याचा रोष कॉन्ट्रॅक्टदारांमध्ये आंदोलनाच्या माध्यमातून दिसून येत आहे. कंत्राटदारांचे पैसे देत नाही आहेत तरी देखील त्यांच्याकडून कामे करून घेत आहेत आणि प्रशासकीय स्तरावर त्यांना नोटीस देऊन काम सुरू ठेवायचे आदेश दिले जात आहे. अशातच काम बंद असल्यामुळे कितीतरी रोजंदारीवर जाणाऱ्या मजदुरांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला असून सरकारने याची दखल घ्यावी. यामुळे महाराष्ट्र कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली कंत्राटदारांचा राज्यव्यापी धरणं आंदोलन सुरू आहे.
नमस्कार, मी उज्ज्वल उदय पांडे, राज्य अभियंता संघटना अमरावती जिल्हा अध्यक्ष. आज होऊ घातलेल्या धरणे आंदोलनाचा आमचा विषय असा आहे की 90,000 कोटीची देयके पूर्ण राज्य शासनाकडे सर्वांची प्रलंबित आहे. आमचे सर्व कंत्राटदार हे कर्जबाजारी असून स्वतःच्या खिशातल्या पैशांनी यांना विकासाचे कामं केलेले आहे. त्यांचा मोबदला तर सोडा, आता आम्हाला व्याजाच्या नोटीस यायला लागल्या. आमचे सांगलीचे कंत्राटदार हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशनचे कामं केले, याचा मोबदला या शासनानं त्यांना असा दिला की त्यांना बिलच दिले नाही. संबंधित कंत्राटदारानं कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. 2 वर्षापासून राज्य अभियंता संघटना, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, राज्यातील इतर संघटना सातत्यानं निधीसाठी पाठपुरावा करत आहे. काम बंद आंदोलन वेळोवेळी करत आहे. वेळोवेळी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देत आहे, पण अद्यापही शासनाकडून कुठलाही निधी देण्यात आलेला नाही. निधी दिलाही तर तो 1% 2% इतका तोडका निधी देऊन आमच्या तोंडाला नेहमी पानं पुसली जात आहे. याकरिता जिल्ह्यातील सर्व संघटना, सर्व कंत्राटदार, इलेक्ट्रिकल, सिव्हिल, मेकॅनिकल सर्व संघटनांचा आम्हाला पाठिंबा आहे व सर्व एकजुटीने आम्ही इथं आंदोलन करत आहोत. आम्हाला या माध्यमातून शासनाला विनंती आहे की प्रलंबित देयके कंत्राटदारांची वेळेत दिली पाहिजे. याकरिता आम्ही सर्व आंदोलन करत आहोत.